आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. मतदान हे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे. प्रत्येक नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क प्राधान्याने बजावणे नितांत गरजेचे आहे. या कर्तव्य भावनेने हा प्रयत्न असल्याने या सर्वांनी सहभागी व्हावे, असे आवाहन सटाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांनी केले आहे. सटाणा नगर परिषद क्षेत्रात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी विविध माध्यमातून मतदारांची जनजागृती करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून नगर परिषद सभागृहात सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सटाणा शहरातील किराणा व्यापारी असोसिएशन व सलून दुकानदारांची बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी धुळे लोकसभा मतदारसंघात दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान घेण्यात येणार आहे. सदर मतदान मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सटाणा शहरातील सर्व किराणा व्यापारी व सलून दुकानदार शहरातील मतदारांमध्ये जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्यासाठी घरोघरी भेटी देणार आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविणे कामी आपणाकडे मतदान करून येणाऱ्या ग्राहकांसाठी मतदानाला प्रोत्साहन देण्यासाठी ग्राहकांना काही सूट देता येऊ शकते का, याविषयी चर्चा केली. तसेच खास सवलत योजना जाहीर करून त्या ग्राहकांना खरेदीवर खास सवलत देऊन सर्व व्यापारी संघटनांनी आवश्यक ते सहकार्य करावे, असे आवाहन देखील करण्यात आले. नगर परिषदेतर्फे घेण्यात येणारे मतदान जागृती पोस्टर्स, स्टिकर्स आपल्या आस्थापना, दुकाने, हॉटेल्स, मंगल कार्यालयाच्या दर्शनी भागात लावण्याची सूचना देखील करण्यात आली. नगर परिषदेच्या वतीने शहरात ठिकठिकाणी मतदान जनजागृतीकरता posters, banner, stickers, selfie point लावण्यात आले आहेत. यावेळी किराणा असोसिएशन व सलून दुकानदारांतर्फे सर्वतोपरी सहकार्य केले जाणार असल्याची ग्वाही पंढरीनाथ अमृतकार व गोविंद वाघ यांनी दिली. यावेळी प्रशासकीय अधिकारी भाग्यश्री देवरे, कर निरीक्षक निषाद सोनवणे, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, समुदाय संघटक अजय पवार, राजेंद्र येवला, प्रदीप भांगडिया, मनोज छाजेड, अमित अजमेरा, शैलेश कोठारी, गुलाब हिरे, जयंत निकम, राजेंद्र अहिरे, सचिन सैंदाणे, विकास हिरे, संजय हिरे, दौलत सोनवणे, शैलेंद्र निकम, विनोद भदाणे, सोनू महाले, दिनेश भदाणे, शरद वाघ, कल्पेश निकम, कारभारी हिरे, अविनाश अहिरे, शैलेंद्र निकम आदीसह सर्व व्यापारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.